नमस्कार, Cooking time marathi तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण झणझणीत, तर्रीदार व चविष्ट मटकीचा रस्सा कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. तर मटकीची भाजी बनवण्यासाठी इथं मी पावशेर मटकी मोड आणून घेतलेली आहे. भाजीसाठी ही अशी गावरान मटकी घ्यायची आहे. गावरान मटकी म्हणजे ती खूप बारीक असते व एक मोठी मटकी देखील येते, पण आपल्याला बारकीच घ्यायची आहे. याची चव छान लागते. आता यानंतर भाजीसाठी आपण वाटण करून घेणार आहोत. त्यासाठी मी बारा ते तेरा लसणाच्या पाकळ्या व एक इंच आलं घेतलेलं आहे. लसूण थोडा जास्तच घ्यायचा आहे, यामुळे भाजीला चव छान येते. आता यानंतर खोबरं घेतलेलं आहे. खोबरं एक छोटी वाटी घेतलेलं आहे मी. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही थोडं कमी जास्त करू शकता. आता यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे एक मूठ. कोथिंबीर घेताना देठं जास्त घ्यायची व पानं कमी, यामुळे वाटणाला चव छान येते व कलर पण हिरवा येत नाही. पहा, आता इथे मी छान बारीक वाटण वाटून घेतलेलं आहे. आता यानंतर मी कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे व यामध्ये मी एक छोटी वाटी शेंगदाणे घातलेले आहेत, म्हणजेच आपली एक मूठ. आता हे शेंगदाणे मी छान खरपूस असे तळून घेणार आहे व नंतर बारीक करून घेणार आहे. तळून घेतलेल्या शेंगदाण्यामुळे भाजीला छान चव येते व कलर देखील पांढरा येत नाही. आता यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे, बारकी मोहरी वापरायची आहे इथं. आता यानंतर अर्धा चमचा जिरं वापरलेला आहे. इथे मी मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, मध्यम मोठ्या आकाराचा बारीक चिरून. आता हा कांदा आपल्याला छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे व यानंतर मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो आपल्याला पिकलेला घ्यायचा आहे व लाल घ्यायचा आहे, म्हणजे भाजीला कलर छान येतो व आंबटपणा देखील येत नाही. जर कच्चा टोमॅटो घेतला तर भाजीला आंबटपणा येऊ शकतो. आता इथे चवीनुसार मी एक चमचा मीठ घातलेला आहे. आता हे छान आपल्याला मऊसर असं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी थोडंसं हिंग घालते. आता आपण मगाशी वाटून घेतलेलं वाटण घालायचं आहे. यामध्ये वाटण छान परतून घ्यायचं आहे व याच भांड्यात आपण तळलेले शेंगदाणे देखील वाटून घेणार आहोत. आता याला छान परतून घ्यायचं आहे. यामध्ये अर्धा चमचा हळद घातली आहे. हळद घातल्यानंतर आपल्याला मसाला घालायचा आहे घरचा काळा. काळा मसाला तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घालू शकता. माझा मसाला मध्यम तिखट आहे, यामुळे मी इथे दोन ते अडीच चमचे मसाला घालणार आहे.
आता इथं तुम्ही बेडगी मिरची पण वापरू शकता, पण माझ्या मसाल्यामुळे भाजीला कलर छान येतो, त्यामुळे मी इथे बेडगी मिरची वापरली नाही, बेडगी मिरची पावडर. आता हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. परतून झाल्याच्या नंतर आपण शेंगदाणे बारीक करून घेतले होते ते घालायचे आहेत. परत याला आपल्याला परतायचं आहे. एका साईडला मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, तीन ते साडेतीन ग्लास. यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याला परतून घ्यायचं आहे आणि यानंतर याला परत तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. मसाल्याला तेल सुटल्यामुळं भाजीला तरी छान येते. यामध्ये तुम्ही हवं असल्यास गरम मसाला देखील वापरू शकता, मटन मसाला वापरू शकता. आता हे छान परतून झाल्याच्या नंतरच आपल्याला यामध्ये मटकी ॲड करायची आहे. ही मटकी मी धुवून घेतलेली नाही, मी मटकी मोड आणण्यासाठी ठेवली होती, त्याच वेळी छान तीन ते चार पाण्याने धुवून घेतली होती. यामुळे काय होतं, आपल्या मटकीला चिकटपणा येत नाही व मटकीचा वास येत नाही. आता ही मटकी छान परतून झाली आहे. मटकी हलक्या हाताने परतायची आहे, नाहीतर मटकीचे मोड तुटून जातात. आता यामध्ये पाणी घालते मी, साडेतीन ग्लास पाणी घेतलं होतं ते सगळं घालते. मटकीची रस्सा भाजी खूप पातळ किंवा खूप घट्ट देखील ठेवायची नाही, मध्यम याची ठेवायची आहे आपल्याला. भाजीमध्ये गरम पाणी घातल्यामुळे भाजीला कट छान येतो, म्हणजे तर्री, व ती लवकर शिजण्यास मदत होते. आता या भाजीमध्ये फोडणीमध्ये तुम्ही कढीपत्ता वापरू शकता, माझा संपला होता म्हणून मी वापरला नाही. मटकी जर तुम्हाला धुवूनच घ्यायची असेल तर हलक्या हाताने एकाच पाण्याने धुवून घ्या. खूप जर मटकी चोळत बसलं तर त्याची साल्ट भाजीमध्ये वरती तरंगतात. आता याला छान ढवळून घेऊया. याला आपल्याला पंधरा ते सोळा मिनिटं शिजून घ्यायचं आहे. कुकरला जर तुम्ही ही भाजी करणार असाल तर एका शिट्टीमध्ये होते. आवडत असल्यास तुम्ही यामध्ये बटाटा देखील घालू शकता, मध्यम आकाराचा. आता इथं आप-, मटकी मी शिजवण्यासाठी ठेवली आहे व यावरती ताट ठेवलेलं आहे. आपले पंधरा ते सोळा मिनिटं झालेली आहेत. मी बारीक गॅसवरती ठेवली होती शिजायला. मध्यम गॅसवरती दहा मिनिटात ही मटकी छान शिजली जाते. मटकी भिजवताना तुम्ही वाळलेला वाटाणा देखील यामध्ये वापरू शकता किंवा मॅपको वाटाणा देखील घेऊ शकता. यामुळे भाजीला छान टेस्ट येते व फक्त मटकीची देखील ही भाजी खूप छान होते. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा.
यावरती मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. तर तयार झाली आपली छान अशी मटकीची रस्सा भाजी. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह.